नमस्कार मैत्रिणींनो, मी आज तुमच्यासाठी घेऊन येत आहे कळण्याच्या दशम्या. कळण्याच्या आपण भाकरी करू शकतो, दशम्या करू शकतो, पुऱ्या करू शकतो. ह्या अतिशय सुंदर चविष्ट लागतात आणि सर्वात महत्त्वाचं ह्या पौष्टिक आणि हेल्दी आहे. त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. 1.5 किलो ज्वारी, त्यात आपण टाकणार आहोत 4 चमचे धने, 2 चमचे जिरे, 2 चमचे ओवा, 2 चमचे बडीशोप, एक अगदी अर्धा चमचा मेथी दाणा. यात आपण घालणार आहोत 3 चमचे मीठ. तुम्ही 4ही घालू शकतात, म्हणजे आपल्याला नंतर घालण्याची गरज नाही राहणार. 3, 4, 4 चमचे मीठ घालूया. आणि 1.5 किलो ज्वारीसाठी आपण एक पावशेर उडदाची डाळ, काळी उडदाची डाळ घेणार आहोत, जिला साल असते अशी ही यात टाकून द्यायची आहे. आणि हे सगळं मिश्रण एकत्र करून आपण गिरणीतनं दळून आणायचं आहे. मी हे कळणं दळून आणलं आहे. आता मी याच्यात दशम्या करते. याच्या आपण पुऱ्या पण करू शकतो, पण पुरी करायचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर सांगते. आज आपण दशम्या करून घेऊयात. आता मी हे मळून घेते. यात आपल्याला मीठही टाकायची गरज नाही आहे. आपण कळणं तयार करतानाच यात मीठ घातलेलं होतं. छान मळून झालं आहे. मळताना हे जरा चिकट लागतं, पण आपण भाकरीसारखं, पोळीच्या चपातीसारखं छान चपातीच्या कणकेसारखं मळून घ्यायचं आहे. आता मी याची दशमी करून घेते. तेल टाकून आपण याला छान दोघी बाजूने शेकून घेणार आहोत. मस्त फुगली पहा. ही आपण शेवभाजीसोबत, वांग्याच्या भाजीसोबत, शेंगदाण्याची ओली चटणी, वांग्याचं भरीत खूप सुंदर लागते. आणि त्याहून महत्त्वाचं ही आपण नुसतीसुद्धा खाऊ शकतो. आपली कळण्याची दशमी रेडी झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. Thank you.